हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक 16 ते 26. श्री भगवान उवाच. इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. श्रीकृष्ण म्हणाले, मी हा अविनाशी योग सूर्याला सांगितला, सूर्याने मनुला सांगितला, मनुने इक्ष्वाकूला सांगितला. मग देव म्हणे अगा पंडुसुता, हाची योगु आम्ही विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुवा दिवसांची. मग तेणे विवस्वते रवी, हे योगस्थिती आघवी, निरूपिली बरवी मनुप्रती. मनूने आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशिली, ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेगा. मग देव म्हणाला, अरे अर्जुना, हाच योग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ती गोष्ट फार दिवसांपूर्वींची आहे. मग त्या विवस्वान सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती वैवस्वत मनुला उत्तम प्रकारे सांगितली. वैवस्वत मनुने याचं स्वतः आचरण केलं आणि मग आपला मुलगा जो इक्ष्वाकू त्याला उपदेश केला. अशी ही परंपरा मुळापासून चालत आली आहे. एवं परंपरा प्राप्तम् इमं राजर्षयो विदुः, सकाले नेह महता योगो नष्टः परन्तप. याप्रमाणे परंपरेने प्राप्त झालेल्या ह्या योगाला राजर्षी जाणते झाले. हे अर्जुना, पुष्कळ काळ लोटल्यामुळे तो योग ह्या लोकी नष्ट झाला आहे.
मग आणिकही या योगाते राजर्षी जाहले जाणते, परितेथोनि आता सांप्रते नेणिजे कोणी. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. आव्हांटलिया आस्था बुद्धी विषय सुखची परमावधी, जीवु तैसा उपाधी आवडे लोका. एरवी तरी खवणे यांच्या गावी पाटाउवे काय करावी, सांगे जात्यंधारवी काय आथी. का बहिरयांच्या आस्थानी कवण geeta ते मानी, की कोल्हे या चांदणी आवडी उपजे. पै चंद्रोदया आरवते जयांचे डोळे फुटती असते, ते कावळे केवी चंद्राते वोळखती. तैसे वैराग्याची शीव न देखती जे विवेकाची भाष नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. कैसा नेणो मोहो वाढीनला तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून योगु हा लोपला लोकी इये. मग आणखीही ह्या योगाला म्हणजेच ह्या निष्काम कर्मयोगाला जाणणारे राजर्षी पुढे होऊन गेले, पण तेव्हापासून आता हल्ली हा कोणालाही ठाऊक नाही. कारण प्राण्यांचा सगळा भर विषय वासनेवर पडला आणि त्यांचा सगळा जीव काय तो देहावर आहे, म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला.
आत्मबोधाची आस्था ज्या बुद्धीने बाळगायची ती आडमार्गाला लागल्यामुळे लोकांना विषय सुख हेच आत्यंतिक सुख वाटू लागलं आणि देहादिक प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय झाला. नाहीतर नग्न लोकांच्या गावी उंची वस्त्र काय करायची? जन्मांधाला सूर्य काय सांग बरं? किंवा बहिऱ्यांच्या सभेत गाण्याला कोण किंमत देणार? किंवा कोल्ह्याच्या मनात चांदण्याबद्दल प्रेम कधी उत्पन्न होईल का? चंद्राचा उदय होण्याच्या अगोदरच ज्यांचे असलेले डोळे फुटतात म्हणजे निरुपयोगी होतात, ते कावळे चंद्राला कसे बरं ओळखणार? त्याचप्रमाणे वैराग्यरूपी नगराच्या शिवेचंही ज्यांनी कधी दर्शन घेतलं नाही, विवेक कशाला म्हणतात हे ज्यांना माहीतच नाही, त्या मूर्खांना माझी म्हणजे ईश्वराची प्राप्ती कशी बरं होणार? हा मोह इतका कसा वाढला कोण जाणे, पण त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून ह्या लोकातला हा निष्काम कर्मयोग बुडाला. हरिओम.